यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ येथे मतदारांच्या बोटाला शाही लावून त्यांना पैशाचं वाटप करून मतदानापासून वंचित ठेवलं जात असल्याचा धक्कादायक आरोप शिवसेना ठाकरे गटाने केलाय छोटी गुजरी परिसरामध्ये भाजपची काही मंडळी एका रजिस्टरवर मतदारांची नावं लिहित होती व त्या मतदारांच्या हाताच्या बोटाला शाही लावून त्यांना पैशांचं वाटप केलं जात होतं विशिष्ट भागातील मतदार मतदान करू नये असा प्रकार सुरू होता याबाबत तक्रार केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक विभागाच्या भरारी पथकाचं त्या ठिकाणी छापा मारला भाजपची मंडळी त्या ठिकाणाहून पळून गेली मात्र बोटाला लावल्या जात असलेली शाई ब्रश आणि मतदारांच्या नावाचे रजिस्टर भरारी पथकाच्या हाती लागले या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्याची कारवाई सुरू आहे काँग्रेसचे नगरसेवक खान यांचा मला फोन आला मी त्यानंतर तिथे आम्ही तिथे गेलो त्या वस्तीमध्ये छोटी या भागामध्ये आम्ही गेलो तर तेव्हा आम्हाला तिथे बोटाला शाई लावण्याची शाई भेटली जी निवडणूक आहे वापरते ती शाई भेटली हे आम्हाला इथे त्यांचा एक भेटला आणि रजिस्टर भेटला रजिस्टरमध्ये नावं आहेत ज्यामध्ये दलित दे आणि मुस्लिम समाजाच्या लोकांची नागरिकांची नावं आहेत तिथे दलित आणि मुस्लिम समाजाच्या लोकांना पाचशे रुपये मतं देऊन डायरेक्ट बोटाला शाही लावण्याचा प्रकार होऊन राहिला होता म्हणजे मतदाला त्यांनी जायचा विशेष संपला आणि अशा प्रकारे मतदान होऊ नये हे काम भारतीय जनता पार्टीचे गुंड बंटी जयस्वाल आणि सोबत सुलेमान आणि शेखर शेखररावनी तिघंजणं या लोकांना हे मी एस फ्लाईंग स्क्वॉडचे पाथरडकर यांना सोबत घेऊन मी तिथे गेलो होते घटना असताना परंतु हे झाल्यानंतर त्यांच्या ताब्यातून फ्लाइंग स्क्वॉडच्या ताब्यातून तो पळून गेला बंटी जयस्वाल सुलेमान आणि शेगर ब्रामडे हे त्याची फिर्याद देण्याकरता आम्ही या पोलीस स्टेशनला इथे आलेलो तुम्ही कार, काय कारवाईची काय मागणी आम्ही मागणी करणार आहे की बा अशा प्रकारचं हे चालू आहे प्रशासनाचं काही नियंत्रण नाही पोलीस नुसते दागोदागी चौकामध्ये नुसते का शोभेच्या वस्तू म्हणून का त्यांना दिसलं नाही का आम्हाला कळून राहिलं आम्हाला पळून पौड़ माहीत पडू राहिलं पाठीपुरातही या प्रकार झाला अजून एक मुस्लिम भागातल्या थी तीन ठिकाणी हा प्रकार झालेला आहे पैसे देऊन समजा बोटाला डायरेक्ट छाई लावा म्हणजे दलित मुस्लिम समाजाचे मतं ही हे झालं गरीब लोकांना हे झाले नाही पाहिजे गरीब दलित मुस्लिम समाजातील गरीब लोकांचं मतदानच नाही झालं पाहिजे जे मतदान निश्चितपणे महाविकास आघाडीला पडणार होते मतदान महाविकास आघाडीला पडू नये म्हणून एक षडयंत्र करून या सर्व लोकांचा पैसे वाटपाचा कार्यक्रम झाला